मित्रांनो,
त्याला त्याला द्या ना, तो तो गेला का?
कुस्ती हे एक तप आहे.
दुसरा होता तो, त्याच्या जोडीचा दिला.
आपली कुस्ती इतर कोणतेही चाले करून किंवा हिरोगिरो करून आपल्याला करता येत नाही. इथे बसलेले बरेचसे वय आपले वयस्कर मंडळी आहे, आपले जुने जाणते पैलवान आहेत, त्यांना माहिती आहे की कुस्ती कशी केली जाते, कुस्तीसाठी शरीर कसं सांभाळावं लागतं. कोल्हापूर सोलापूरला गेलो आपण की कोल्हापूरला खासबागला ना कुठे ना
अजून एक या पाटाचं नाव आहे पाहिजे, बाद झाला. नवीन येतील लेटेस्ट वाले. तू कोण कोण?
मुलं आजूबाजूच्या परिसरात दूध प्यायला देखील लंगोटावरच येत असतात. म्हणजे त्या परिसरातल्या लोकांची मेंटॅलिटी म्हणजे विचार करण्याची क्षमता काय असेल. आणि कुस्ती काही करून होत नाही, कुस्तीला तपच लागतं. सकाळी पाच वाजता उठून दंड बैठका सपाटे मारावेच लागतात, तेव्हा कुठे दोनशे चार तास रोजचे प्रॅक्टिस करून मग सात मिनिटं दहा मिनिटं आखाड्यात आपल्याला ही कुस्ती पाहायला मिळतोय. आणि त्यांना घडवणारे वस्ताद हे त्यांच्या मागे आपण आणि फार अशी मेहनत करत असतात की माझा मल्ल हा जगात चांगला कुस्तीगीर व्हावा, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, आपल्या घराचं, आई वडिलांचं नाव त्याने
ही पण बरोबर आहे.
जगभर करावं. परंतु हल्ली कुस्तीला आमच्याकडे तरी खूप कमी आता पैलवान तयार होत आहेत, पण मी या कुस्त्या बघून वाडा तालुक्यात एवढा भव्य पब्लिक आणि मी प्रेक्षकांना मी धन्यवाद देईन की तुम्ही पोटाचा भान सोडून हा झालेली आहे कुस्ती.
ही पण बरोबर आहे, समान आहे.
खूप छान, खूप छान. गुण आंदोलनाचे पैलवान आणि आपल्या वस्ताद, आपल्या वस्तादांना धन्यवाद देईन की अशा बलाढ्य.